आज जो मेळावा झाला डॉक्टर साहेब, त्या मेळाव्यामध्ये काय ठरलं आणि हा कशा संदर्भामध्ये अ, सर्व अ, डॉक्टर आणि मेडिकल स्टाफ यांचा जो मेळावा होता त्याचा उद्देश काय होता?
नाही नाही आत्ता ह्या मेळाव्यामध्ये काय ठरलं असं नाही, कारण आमचं आधीच ठरलेलं आहे. हा मेळावा फक्त आम्ही मूर्त स्वरूप देण्यासाठी, एकत्र येण्यासाठी आणि पाठिंबा दर्शवण्यासाठी आहे. जे जे इथं आलेले आहेत त्यांचं आधीपासून ठरलेलं आहे, म्हणजे त्यांच्या तीन तीन पिढ्यांची मतदानं इथं काय कायचे आहेत. आता माझं म्हणणं तर माझ्या वडिलांचं होतं, माझं होतं, माझ्या मुलाचं मतदान होतं. ही आमदार साहेबांची एकनिष्ठा आणि शेतकरी कामगार पक्षाची असेल की बांधिलकी, आणि विशेषतः म्हणजे ह्यावर्षी बाबासाहेब हे डॉक्टरी पेशातले असल्यामुळं सर्व आम्ही वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर्स, नर्सेस, पॅरामेडिकल स्टाफ यांनी आपल्या हक्काचा माणूस आणि आपल्या घरातील माणूस एक विधानसभेत पाठवण्याचं ठरवलेलं आहे. त्यांच्यासाठी पाठिंबा दर्शवण्यासाठी हा आज स्नेह मेळावा घेण्यात आलेला आहे.
ता तालुक्यातील सर्व वैद्यकीय क्षेत्रातील लोक ह्यामध्ये आहेत का संघटना वगैरे?
सांगोला तालुक्यामधील सर्व सर्व डॉक्टर्स म्हणजे I M A, Nima म्हणजे consultant, B M S, B H M S, homeopathic सर्व डॉक्टर्स, तसेच फार्मॅसिस्ट, त्यांच्या काय असोसिएशन असेल ते सर्व, पण पूर्ण असोसिएशनतर्फे हा पाठिंबा नाही आहे आम्ही म्हणत. फक्त बहुतांशी त्यातले डॉक्टर जे बाबासाहेबांच्या किंवा आमदार साहेबांच्या एकनिष्ठतेशी प्रेम करणारे लोक आहेत, पण बहुतांश आता आज तुम्ही स्वतः बघितले किती डॉक्टर्स किंवा काय उपस्थित आहेत, तर बहुतांशी डॉक्टरांचा फार्मॅसिस्ट लॅब असोसिएशनचा पूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब यांना पाठिंबा आहे. यामध्ये पूर्ण असोसिएशनचा आम्ही उल्लेख करत नाही.
शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ता म्हणून तुम्ही अ, काय सांगाल, सध्या परिस्थिती तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाला कशी आहे?
आता मी जवळजवळ दोन हजारपासून वैद्यकीय सेवेत आहे आणि त्याच्या आधी असताना पण मी आमदार साहेबांचं काम करत होतो वैद्यकीय सेवेच्या अगोदरपासून पण. त्यावेळेसपासून मला आमदार साहेबांचा अनुभव आहे आणि मागच्या प्रत्येक इलेक्शनपर्यंत आमदार साहेबांना असल्यामुळं ती एक ताकद असायची आणि तो एक आदर्श असायचा, त्यामुळे थोडंसं आम्हाला बिनधास्त वाटायचं. परंतु ही आजी अशी पहिली इलेक्शन किंवा विधानसभा आहे की ज्यामध्ये आमदार साहेबांच्या पश्चात आपण लढतो आहे. परंतु जसं माझं एक मत आहे की आमदार साहेबांच्या पश्चात ही पहिली निवडणूक आहे आणि आपण आमदार साहेबांना खरोखर श्रद्धांजली वाहण्याचं काम करायचं असेल तर आपण बाबासाहेबांना निवडून देणं हे गरजेचं आहे. हे जसं माझ्या मनात आहे तसंच सांगोला तालुक्यातील इतर बहुतांश लोकांच्या मनामध्ये, जास्तीत जास्त लोकांच्या मनामध्ये ही एक भावना आहे आणि त्या भावनेतून डॉक्टर बाबासाहेब यांना चांगलं मतदान हो होईल. आणि मी तर एवढं म्हणेन की मागच्या वेळेस जेवढं झालं त्यापेक्षा निश्चित ह्यावेळेस मतदानाचा आकडा वाढेल, कारण तरुण वर्ग आक्रोश झालेला आहे, तरुण वर्ग बाबासाहेबांकडे खूप प्रेरित आणि आकर्षित झालेला आहे, त्यामुळे निश्चित यामध्ये वाढ होईल. आणि ते दोन उमेदवार असल्यामुळे आपल्या शेका पक्षाची मतं कधीही कुठल्याही पैशावर किंवा ह्याच्यावर कधीच फुटत नसतात. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढाई आणि निश्चितपणे आपल्याला चांगलं लीड मिळेल आणि यामध्ये विजय होईल हे मात्र निश्चित आहे.